आलेले आहेत. प्रत्यक्ष प्रमाण, अनुमान प्रमाण, अनुपलब्धी प्रमाण वगैरे वगैरे अशा सहा प्रमाणांना वेदांत शास्त्राने किंमत दिलेली आहे. काही शास्त्रकार तीन प्रमाण मानतात, काही चार मानतात, काही एक मानतात, काही वेदांत शास्त्रासारखे समजदार ते सहाही सहा प्रमाणांना किंमत देतात. प्रमाण म्हणजे आपल्या बोलण्याला काहीतरी आधार, त्याला प्रमाण असं म्हटलं आहे. तर शास्त्रामध्ये सहा प्रमाणं मानली आहेत, त्यापैकी प्रत्यक्ष प्रमाण आहे. थोडंसं अभंगात शिरण्याकरता बोलतो माऊली. मी माऊलींना बोललो, म्हटलं गंगापूजनाचा अजून मी माझ्या आयुष्यात कार्यक्रमच झाला नाही, केलाच नाही, प्रसंग नाही. म्हणे मग कोणताही अभंग घ्या, म्हणून मला थोडासा आठवला, याच्यावर चिंतन आपलं बोलता येईल म्हणून हा अभंग मुद्दाम घेतलेला आहे. तर काही लोक प्रत्यक्ष प्रमाणावर जास्त भर असते काही लोकांची, खूपच, त्यातल्या त्यात सुशिक्षित वर्ग म्हणायला काही हरकत नाही. एका माणसाला कोर्टामध्ये उभा राहण्याचा योग आला. मला अभंगात शिरायचं बरं का, मला गप्पांनी मारायच्या. कोर्टाने विचारलं, म्हणजे तुमचं नाव काय? म्हणजे गणपतराव. म्हणजे तुमच्या बापाचं नाव सांगा. म्हणजे मला बाप नाही आहे, मला बाप नाही. म्हणजे असं कसं म्हणतात? अहो, ज्या अर्थी तुम्ही आहात त्या अर्थी तुम्हाला बाप आहेच, तुम्हाला वडील आहे, त्यांचं नाव सांगा ना. नाही म्हणे, मला जे दिसतं त्यालाच मी किंमत देतो, त्याला मी सत्य मानतो. माझे वडील जर मला, अहो म्हणून तुमच्या आईला विचारा ना, कुठेतरी एखादा फोटो असेल, कुठेतरी त्यांचं नाव असेल, तसं नाही, मी मुळीच मानत नाही. प्रत्यक्ष प्रमाण माझं हृदयात कोरल्या गेल्यामुळे मी मानत नाही, मला बापच नाही. तो विषय संपला. सगळ्या गोष्टी प्रत्यक्ष प्रमाणाने सिद्ध होतात का? जे दिसेल ते सत्य नाही. काही गोष्ट अनुमानाने सुद्धा मानाव्या लागतात, त्याची सिद्धी करावी लागते. तुकोबारायांनी या विषयाकरता एक मोठा गोड दृष्टांत दिला आहे, मोठा गोड दृष्टांत दिला आहे. प्रत्यक्ष प्रमाणाने सर्व सिद्ध होतात असं नाही आहे. काही कार्यानुमेय मानावेच लागतात. ज्या अर्थी कार्य दिसतं त्या अर्थी ती वस्तू, ती व्यक्ती मानलीच पाहिजे. कुंभ आघवा एक आवा,
कुंभ आघवा एक आवा,
कुंभ आघवा एक आवा,
कुंभ आघवा एक आवा,
एकी पाठी गु फेडावा,
एक पाठी गु फेडावा, एक पाठी गु फेडावा, एक पाठी गु फेडावा, एक पाठी गु फेडावा.